जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
देखे नहीं करके.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव. पाहूया सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे आठ हजार दोनशे पंच्याण्णव क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. चंद्रपूर गंजरोड आवक आहे पाचशे तेरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तेराशे रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे तेवीस हजार आठशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. श्रीरामपूर आवक आहे दोनशे एकसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. सोलापूरचा लाल कांदा आवक आहे चौदा हजार दोनशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. धुळेचा लाल कांदा आवक आहे तीन हजार नऊशे सत्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. जळगावचा लाल कांदा आवक आहे नऊशे चाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पंच्याहत्तर रुपये. यावलचा लाल कांदा आवक आहे चारशे ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे साठ रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे चारशे पाच क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे वीस हजार नऊशे पासष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे बेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे एकशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. मलकापूर लोकल कांदा आवक आहे तीनशे एक्कावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे दहा रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे बारा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. कामठी लोकल कांदा आवक आहे आठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. जळगावचा पांढरा कांदा आवक आहे शंभर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. नाशिक उन्हाळी कांदा आवक आहे दोन हजार तीनशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. राहुरी उन्हाळी कांदा आवक आहे चौदा हजार सातशे अठरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक आहे बारा हजार चारशे सहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार अकरा रुपये. इंदापूर उन्हाळी कांदा आवक आहे आठशे पंधरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. राहता उन्हाळी कांदा आवक आहे चार हजार नऊशे पस्तीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे पन्नास रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.